आता लवकरच आपले बाप्पा येणार आहे. बाप्पा आले की आपल्याला खुशी तर होतेच, मग आपल्या बाप्पाच्या स्वागतासाठी आपण किती तयार आहोत, तयार आहोत की नाही, आणि आपल्याला आपल्या बाप्पांसाठी कोणते वेगवेगळे पदार्थ बनवायचे आहे आणि त्यांचा आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. मोदक तर बनवायलाच हवा की नाही, हो की नाही? चला तर मग आज आपण बनवणार आहोत आपल्या बाप्पांसाठी एकदम साध्या सोप्या पद्धतीचे मोदक. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणार आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तरीही तुम्ही अगदी पटापट करू शकाल असे. रामराम मंडळी, आपल्या सर्वांच्या Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण एक नवीन सिरीज चालू केलेली आहे, आतुरता बाप्पाच्या आगमनाची. तर त्यातीलच आज आपण एक थाळी टाकलेली आहे, नैवेद्याचं ताट टाकलेलं आहे आणि आता आपण बघत आहोत मोदकाचा पहिला प्रकार, तो म्हणजे साधा सोपा असा रव्याचा मोदकाचा प्रकार, ज्यामध्ये आपण पाणी न वापरताही अतिशय साधे आणि सुंदर चविष्ट असे मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी इथे काय केलेलं आहे, मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याला मस्त तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर मस्त मोहागी असा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे काय केलेलं आहे, मी दूध गरम कोमं करायला ठेवलेलं आहे, म्हणजे गरमच करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये टाकलेली आहे साखर. साखर चवीप्रमाणे, म्हणजे मी इथे रवा घेतलेला होता एक वाटी, तर मी पाऊण वाटी इथे साखर टाकलेली आहे. ते थोडीशी त्यामध्ये मिक्सच होऊ द्यायची, त्याचा पाक वगैरे बनवायचा नाही आहे. इकडे मस्त रवा भाजून घ्यायचा आहे. त्यातच काय केलेलं आहे, मी छोट्याशा एका वाटीमध्ये कोमं दूध टाकून सात आठ केशराच्या काड्या भिजत टाकलेल्या आहे. आता आपला रवा पूर्णपणे भाजून झालेला आहे. बघा, अगदी या प्रकारे व्यवस्थित असा मोहागी असा भाजून घ्यायचा. अगदी एका वाटीतनं तुम्हाला एकवीस मोदक छोट्या मोठ्या आकाराचे मिळून जातील आणि एकदम पटकन तयार होतात बरं का. आता आपला रवा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे दूध गरम केलं होतं साखर टाकून ते टाकायचं आहे. आणि दूध टाकताना लक्षात ठेवायचं की थोडं थोडं टाकायचं, नाही तर आपल्या रव्याच्या गुठळ्या होतील. त्या गुठळ्या बिलकुल की होऊ द्यायच्या नाही आहे. पूर्ण गुठळ्या व्यवस्थित तोडून घ्यायच्या. बघा, अगदी या प्रकारे. या प्रकारेच आता आपण पूर्ण दूध यामध्ये टाकून आपला रवा शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मधामध्ये खोकल्याचा आवाज येत असेल तर प्लीज दुर्लक्ष करा, कारण की माझ्या मुलाला खोकला झालेला आहे आणि तो माझ्याजवळच येऊन बसतो काहीही म्हटलं तरी. आता राहिलेलं दूध टाकूनही आपण व्यवस्थित पूर्ण रवा शिजवून घ्यायचा आहे. बघा, अगदी या प्रकारे एकसुद्धा गुठळी होऊ द्यायची नाही. आणि त्यामध्ये मी टाकलेले होते ड्रायफ्रूट्स, तुमच्याकडे जे असेल ते टाका, नाही टाकले तरीही चालतील. आणि जे केशराचं दूध होतं ते सुद्धा. हे सर्व टाकून व्यवस्थित रवा शिजला की की गॅस बंद करू आणि त्याला पाच मिनिट थंड होऊ द्यायचं आहे. थंड म्हणजे तुमच्या हाताला सोसवल एवढं थंड होऊ द्या. आणि नंतर मस्त मोदक भरून घ्या बरं.
आणि हे मोदक बनवायला एकदम साधे, सोपे आणि चवीला तितकेच चवदार लागतात. तुम्ही यामध्ये विलायची पावडर आणखी खोबराकीस वगैरेही घालू शकता, पण माझ्याकडे नव्हतं, मी घालू शकली नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही नक्की घाला आणि या प्रकारे मोदक नक्की बनवून पहा. आणि जर आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण उद्या मोदकाचा दुसरा प्रकार, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बननेवाला. बघा किती सुबक आकार आलेला आहे आणि किती छान झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.